स्वातंत्र्य दिन जवळ असताना नाशिक रोड येथील इंडिया सेक्युरिटी प्रेसवर सोमवारी अतिरेकी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, पण तैनात जवानांनी तात्काळ कारवाई करत हल्ला परतवून चार अतिरेक्यांना यमसदनी पाठवलं. अतिरेकी हल्ल्याची खबर मिळताच इंडिया सेक्युरिटी प्रेसची C I S F, Nashik road police बॉम्बशोधक पथक, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. हल्ल्याची बातमी पसरताच प्रेस कामगार आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊन एक खळबळ उडाली आणि भीतीयुक्त वातावरण निर्माण झालं. इंडिया सेक्युरिटी प्रेस अगदी जवळ महसूल आयुक्त, फॅमिली कोर्ट, वाहतूक शाखेचं कार्यालय आणि इतर महत्त्वाची कार्यालय असल्यानं नागरिकांची या ठिकाणी वर्दळ असते. प्रेस सुटल्यानंतर कामगारांच्या जाणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन अतिरेकी आत घुसले. I S B press post office भागात हा अतिरेकी हल्ला करण्यात आला होता. दंगा नियंत्रण पथक आणि बॉम्बशोधक पथकानं अतिरेकी हल्ल्याचा परिसर सील करून जवानांनी संपूर्ण परिसराचा विळखा घातला. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या कमांडो, बॉम्बशोधक पथक, नाशिक रोड पोलीस, इंडिया सेक्युरिटी प्रेसचे सी I S F न अतिरेक्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. श्वान पथक अल्फा यालाही पाचारण करण्यात आलं. अतिरेकी हे सेक्युरिटी प्रेसमध्ये घुसण्याचा प्रयत्नात होते, परंतु त्यांना त्या अगोदरच सेक्युरिटी प्रेसजवळ असलेल्या पोस्ट ऑफिसच्या परिसरात घेरण्यात यश आलं. पोस्ट ऑफिस भागात आतंकवादी लपून असल्याचं नक्की झाल्यानंतर संपूर्ण लक्ष त्या भागात केंद्रित करण्यात आलं. अतिरेक्यांनी पोस्ट ऑफिसमधील कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवले होते. अतिरेकी लपून बसलेल्या ठिकाणी झालेल्या झटवापटीत जवानांनी अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यात संयुक्त टीमला यश आलं. ओलीस ठेवण्यात आलेल्या कर्मचाऱ्याला सुरक्षित सोडविण्यात आले. हल्ल्यात जखमी झालेल्या एका जवानाला I S B डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून दवाखान्यात हलविले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे प्रेस कामगार आणि नागरिकांमध्ये खळबळ उडाली. परंतु सदर हल्ला हा मॉकड्रिल असल्याचं घोषित झाल्यानंतर नागरिकांनी आणि प्रेस कामगारांनी सुटकेचा निश्वास सोडला. पोलीस आयुक्तालयाचे कमांडो, नाशिक रोड पोलीस, दंगा नियंत्रण पथक, बॉम्बशोधक पथक आणि सेक्युरिटी प्रेसचे सी I S F यांच्या संयुक्त विद्यमानं ही मॉकड्रिल घेण्यात आली. गुरुवारी पंधरा ऑगस्टला देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा होणार असल्यानं या पार्श्वभूमीवर अतिरेकी हल्ला झाल्यास त्याकरता हा मॉकड्रिल करण्यात आले होते. मुख्य गेटवर दहशतवाद्यांचा हल्ला आणि ग्रेनेडची लॉबिंग आदी बाबी लक्षात घेऊन मॉकड्रिल घेण्यात आली होती. पोलीस आयुक्तालयातील सुमारे दोनशे कर्मचारी आणि कमांडो, त्याचप्रमाणे सी I S एफचे जवान, बॉम्बशोधक पथक, दंगा नियंत्रण पथकानं ही कामगिरी केली. यावेळी इंडिया सेक्युरिटी press C I S एफचे वरिष्ठ commandant Chandan Shive Amol, deputy commandant Ravi Gupta, assistant commandant Mukesh Chaturvedi, assistant commandant Prashant Singh, निरीक्षक एस के गुप्ता, कीर्ती कुमार, एस के बॅनर्जी, डी पी यादव, उपनिरीक्षक निर्मित कंबोज आणि संतोष गावंडे, C I S F शक्ती ऐंशी, महाराष्ट्र पोलीस पन्नास I S P व्यवस्थापन टीम, पाच श्वान पथकातील श्वान पथकाच्या पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, संजय गामणे, भूषण खैरनार, अनिल केदारे, चौरे पंडित, अजय बाविस्कर, रोहित ढ धटिंगण रोहित धटिंगण, रुधीर शेख, फिरोज मुलानी, राघवेंद्र प्रताप सिंह, नाशिक पोलीस आयुक्त कार्यालयाचे ए टी बी पथकाचे पोलीस निरीक्षक श्री चिंतामणी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक माळी, विशाल साळुंके, दहा पोलीस अंमलदार, क्यू आर टी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सोनवणे आणि सोळा अंमलदार यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
नमस्ते. आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी अ, नेहमीच्या आपल्या परंपरेप्रमाणे आपल्या फोर्सचं फिटनेस आणि ऑपरेशनल फिटनेस हे सुधारण्यासाठी आणि चेक करण्यासाठी आपण असे वेगवेगळे उपक्रम हाती घेतो. याच उपक्रमाच्या अनुषंगाने आज आपण hostage release situation I S P प्लांटमध्ये practice केलेली आहे. ह्या एक्सरसाइजमध्ये वेगवेगळ्या एजन्सीजसुद्धा येऊन पार्टिसिपेट करतात. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या एजन्सीजच्या मधलं आपसी कॉर्डिनेशन कसं आहे, कम्युनिकेशन कसं होतं आहे, ऑपरेशन करताना कुठे कुठे नुक्स येत आहेत, कुठे कुठे आपल्या डिमेरिट्स आहेत, हे चांगल्या प्रकारे लक्षात येतात. आजच्या सिच्युएशनमध्ये आपले चार उग्रवादी जे सशस्त्र एंटर केले होते आणि इथल्या ऑफिसर्सना त्यांनी होस्टेज बनवून ठेवलं होतं आणि सिच्युएशन फार क्रिटिकल झाली होती. आपण अशा परिस्थितीमध्ये दोन बाजूने प्रयत्न केले. एक, जे पण उग्रवादी संघटन होतं त्यांच्याबरोबर नेगोशिएशन चालू ठेवले होते आणि दुसऱ्या बाजूने त्यांच्या नजरेच्या आडून प्रॉपर प्लॅनिंग करून सगळ्या एजन्सीजना सोबत घेऊन ह्या ॲक्शनला, ह्या एक्सरसाइजला आपण सुरुवात केली आणि खूप सक्सेसफुली जेवढे पण उग्रवादी होते त्यांना ओव्हरकम करून, ओव्हर पॉवर करून आपण आपल्या होस्टेजना रिलीज केलेलं आहे. तर अशा ह्या ड्रिल्समध्ये वारंवार वेगवेगळ्या एजन्सीजचं पार्टिसिपेशन असल्यावर आपलं अ, स- एकमेकांमधलं कम्युनिकेशन वाढतं आणि एक चांगली सुसूत्रता येते. आणि ह्याच सिच्युएशनमध्ये नाही, कुठल्याही सिच्युएशनमध्ये आणि कुठल्याही ठिकाणी जर कुठलीही विपदा आली तर एकमेकांना मदत करण्यास आणि एकमेकांना हेल्प, सहकार्य करण्यात आपण सक्षम होऊन जातो. Thank you.